निधी कुठल्या ह्याला वर्ष वर्ष झालं कुठलाच निधी अख्ख्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आलेला नाही. रस्त्यांच्या चाळणी झालेल्या आहेत. बत्तीस हजार कोटी त्या अक्षरशः तुटपुंज अनुदान शेतकऱ्याला काही काही ठिकाणी क्षेत्र कमी झालेलं आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा आज आम्ही प्रत्येक गण वाईज गट वाईज कार्यकर्त्यांशी विचारविनिमय करत आहात. अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कारण विधानसभेच्या निवडणुकीनंतर जे सरकारवर जी नाराजी, कारण गेले एक वर्षापासून कुठलंही मोठ्या प्रमाणात काम झालेले नाही, त्या नाराजीचा सूर निश्चित या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येणार आहे. कारण त्याचंच प्रतीक म्हणून प्रत्येक गणामध्ये इच्छुकांची भावगर्दीचं प्रमाण जास्त आहे. आम्ही जी आढावा बैठक लावलेली, प्रत्येक उमेदवारांशी चर्चा, गाववाईज ज्या प्रत्येक कार्यकर्त्यांशी चर्चा करत असताना महाविकास आघाडीच्या वतीनेच आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे. या ठिकाणी प्राजक्त दादा असो, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गाडे सर असो, काँग्रेसचे संपत भाऊ म्हस्के असो, बाबासाहेब गुंजाळ असो, सगळे मंडळी या ठिकाणी, आमचे काकडे सर असो, हे सगळे उद्धवराव दुसुंगे सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही तरी जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनेच ताकदीने निवडणुकीला सामोरं जाणार आहे.
आज नगर तालुक्यातल्या जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी आम्ही मी आणि खासदार साहेब असतील, गाडे सर असतील आणि काँग्रेसचे देखील नेते म्हस्के साहेब, आम्ही सर्वांनी महाविकास आघाडीच्या आज नगर तालुक्याच्या बैठक घेतल्या. मलाही अपेक्षा नव्हती, अपेक्षेपेक्षा उत्स्फूर्त प्रतिसाद, बसायला गर्दी नव्हती काय काय गटाच्या आपण बघितलं असेल, म्हणजे अभूतपूर्व प्रतिसाद महाविकास आघाडीच्या या नगर तालुक्यातल्या बैठकीला आज मिळालेला आहे. ते बघूनच मला खात्री आहे की निश्चितपणे जिल्हा परिषदांच्या निवडणुकीमध्ये सरकार कितीही बाता मारत असेल, सत्ताधारी आज कितीतरी हवेमध्ये असतील, तरी ग्रामीण भागातला शेतकरी वर्ग नाराज आहे आणि ही नाराजी, ही सरकारची जी नाराजी, ही जी कामं होत नाहीत, निधी कुठल्या ह्याला वर्ष वर्ष झालं कुठलाच निधी अख्ख्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आलेला नाही. रस्त्यांच्या चाळणी झालेल्या आहेत, शेतकऱ्याचं अनुदान अत्यंत कमी प्रमाणात, तुटपुंज्या प्रमाणात जे जाहीर केलं बत्तीस हजार कोटी, त्या अक्षरशः तुटपुंज अनुदान शेतकऱ्याला काही काही ठिकाणी क्षेत्र कमी झालेलं आहे. या सगळ्या नाराज्या, माझी खात्री आहे की ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आजचा जो रिस्पॉन्स बघितला महाविकास आघाडीचा, तर निश्चितपणे नगर तालुक्यात तर जागा येणारच आहे, पण जिल्ह्यात देखील महाविकास आघाडीची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही.